हा मुद्दा वाचवला तुम्ही.
हा.
चार वाजता तुम्ही या. हे काय आता आम्ही काय बरेच जण म्हणलं तुम्ही जावा संध्याकाळी या, उद्या थांबता तुम्ही. फोन झाला ना आपला, तुम्ही बोला निर्णय प्रक्रिया काहीतरी सरपंच उपसरपंच चालू आहे, त्यामुळे म्हणलं आम्हाला वाटलं अपेक्षा चार वाजता येताल तुम्ही, तुम्ही चार वाजता या, तोपर्यंत आपण सगळे या विषयात
हा हा
हम्म.
काय अडचण सांगू आपण. फक्त तो अर्ज जरा केला तो लय फारच खूप कमी आहे. जो पोलिटिशियनला अर्ज केला ना तर असा अर्ज नसाय पाहिजे. हा काय अर्ज केला,
काय विषय नाही
तेवढा एक पोलिटिशियनचा अर्ज व्यवस्थित करा, बाकी हे चेक करून देतो तोपर्यंत ती हार्ड डिस्क
वातावरण.
त्या डिस्क कसं आहे आपलं ते पहिल्यापासून ज्यादा कॅमेरा असल्यामुळे ज्यादा सेव्ह होत नाही. पण ते आता मी का नाही किमान एका महिन्याचा डाटासाठी मी तुम्हाला हे करून देतो की एक महिन्याचा डाटा स्टोअर राहावा आता. हा मेमरी ना तेच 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 मेमरी वाढवा.
ते डायरेक्ट ह्याच्यातले काढले का, ह्याच्यातले काढले का डायरेक्ट हार्ड डिस्क?
त्याला वीस पंचवीस हजार रुपये. हा नाही ते हे जे आहे ना
कॅमेऱ्यातलीच काढले काय काय.
कॅमेराचे
अहो द्या की आम्हाला एक टीबीची हार्ड डिस्क दिल्या.
हा
अर्ज मला वाटतं ज्ञानेश्वर का त्याला, याला ज्ञानेश्वरचा अर्ज
हा नाही नाही नाही.
त्याला ती माहिती फ्रीमध्ये दिली पाहिजे. त्याला दारिद्र्य रेषेखालचा दाखला लावलाय, कशाला त्याला पत्र पाठवून पैसे द्या पैसे द्या, चुकीचं आहे ना.
काय असं काय
ती माहिती फ्रीमध्ये द्यायला पाहिजे त्याला.
साहेब, तीच आहे.
त्याला एक काम करा, हे ते आम्हाला द्या की त्याला हार्ड डिस्क द्या की एक माहिती फुकट दिली पाहिजे. काय आता कायदाच सांगतो मी का दुसरं काय सांगतोय?
त्याची किंमत
हॅलो.
ते नाही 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 असं नाही असं नाही. किंमत काय माझा,
का काल कपाटात नाही
वीस हजार किंमत
आता मी तीन दिवस इथं थांबलो, माझं सहा एक लाख रुपये नुकसान झालं, मी म्हणू का असं एक लाख नुकसान झालं वसूल करून द्या,
आणि विषय
नाही कसं
असं नाही.
चेकबुकची
माहिती द्यायची
अलीकडल्या कप्प्यात
वीस हजार
आता कायदा तुम्हीच सांगताय मला खूप ग्रामसभा.
ते आपलं तुझं वर चेकबुक असेल, चेतन करतो
वीस हजार किंमत आहे त्याची.
हा
आता ते वाढवायसाठी ते चाळीस हजार घालवायचे त्याला ते टनेज
त्याच्यावर सही करून पुढं आणि
एक टीपीची कितीला एक कितीला मिळते एक टीपी?
चार टीबी.
नागरिक सही करून
हा
कितीला माहिती नाही, पण ही चार टीबी आहे.
चेक तयार करून मी पवनला पाठवून देतो.
मग द्या की त्या ग्रामपंचायत लय आहे.
नाही, ग्रामसेवक आले
तुमच्याकडे दहा होणार ना,
कुठला तरी दोन कॉन्ट्रॅक्टर पकडा की एक टीपीची आणून त्याला काय होतंय?
ते गडबडा तीन चार जाणार
तुमच्याकडे दहा दहा झाले होणार
विचारा.
बरं त्याला एक एक टक्का कमी द्या, एक टक्का.
नाही
कॉन्ट्रॅक्टर गेले बिलो मध्ये सगळं.